आज Shaskiyayojanaa2z या चॅनल्समध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या लाडकी बहीण योजनेबद्दल एक अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. जानेवारी महिन्याचा हप्ता कधी येणार, कधी होणार हा प्रश्न तुम्हाला व सर्वांना पडला असेल. मलाही हा प्रश्न पडला आहे. पण ही खरी माहिती कळण्याकरता हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर आपण पाहणार आहोत योजनेविषयी थोडक्यात माहिती. तर माझ्या लाडक्या भावानो आणि बहिणीनो, ही महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना जी सुरू केलेली आहे ती एक महत्त्वाची योजना आहे, जी मुलींच्या सक्षमीकरणासाठी आहे. या योजनेत आर्थिकदृष्ट्या गटातील कुटुंबातील मुलींना व बहिणींना आर्थिक मदत देण्यात येत आहे. जानेवारी महिन्याच्या हप्त्याची माहिती तुम्हाला आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला जानेवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होणार हे तुम्हाला ऐकायला उत्सुकता लागली असेल. तर महिलांनो, आतापर्यंत आपण जे हप्ते जमा झाले साधारणतः हप्ता 10 तारखेपासून ते 25 तारखेपर्यंत जमा होत आहेत. पण यंदा काही तांत्रिक अडचणीमुळे किंवा अन्य प्रक्रियेमुळे काही दिवसांचा विलंब होऊ शकतो असं शासनाने जाहीर केलं आहे. हप्त्याची स्थिती कशी तपासावी हेही आपण थोडक्याशा गोष्टीमध्ये जाणून घेऊया. तुम्ही तुमच्या बँक खात्यात हप्ता जमा झाला आहे का हे तुम्ही तपासू शकता. हे कशा प्रकारे तपासू शकता? कारण शासकीय पोर्टलवर जाऊन तुम्ही अधिक माहिती मिळवू शकता. हप्ता उशिरा झाल्यास घाबरून जाऊ नका, कारण हा धोका नाही आहे. तुमचे आधार क्रमांक आणि बँक खाते व्यवस्थित लिंक केलेले असतील तर पैसा लाडकी बहीण योजनेचा हप्ता नक्कीच तुमच्या अकाउंटला जमा होईल. माझ्या बहिणीनो, जर तुम्हाला आणखी काही शंका असतील तर कमेंट करा खाली, आपण त्यावर नक्की बोलू. आम्ही तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू. आणि लाडकी बहीण योजना हा एक चांगला उपक्रम आहे, त्यामुळे सर्वांना याचा लाभ मिळावा हीच अपेक्षा आहे. अजून खूप बहिणी राहिल्यात की ज्या वंचित आहेत. बऱ्याचशा आकडा शासनाचा खूप मोठा आहे की अनेक लोकांना हा फायदा मिळणार नाही, पण त्यात तुम्ही आहे का हे देखील असेल. तुम्हाला शंका वाटत असेल तर कमेंटमध्ये विचारा. पण जानेवारीचा हप्ता येणाऱ्या 25 तारखेपर्यंत तुम्हाला भेटून जाईल आणि हप्ता जमा झाला की नाही हे तुम्ही तुमच्या अकाउंटला चेक करू शकता. मॅसेज नाही आला तर बँकेत जाऊन चेक करू शकता. फोनपे, गुगल पे असेल तरी फोनवरती चेक करू शकता. आणि ही खरी बातमी तुमच्यापर्यंत आणल्याबद्दल खरंच तुम्हाला शंका तुमच्या डोक्यातील निघून जाईल आणि हप्ता येणार हे कन्फर्म आहे. आणि अशीच नवनवीन बातमी पाहण्यासाठी या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन अशा गोष्टी पाहायला व ऐकायला भेटतील. चला, व्हिडिओ आवडला असेल नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटू. तोपर्यंत.